महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत संगमनेर तालुक्याच्या घारगाव, बोरबन, कोठे बुद्रुक, पिंपळदरी या डांबरी रस्त्याचे काम लवकरच चालू होणार असून या कार्यक्रमाचे उद्घाटन अकोल्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थ यांच्या उपस्थित नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता हा कार्यक्रम संपन्न झाला. कानोसा न्यूज, घारगाव.
मागे सरका ना हो.
टाळ्यांच्या गजरात.
या मागे, या मागे, या मागे. अण्णा थोडं मागे.
हा होतो मागे.
जमलेले घारगाव आणि घारगाव पंचक्रोशातील सर्व ग्रामस्थ, सर्व नेते मंडळी, सर्व ज्येष्ठ मंडळी, माझ्याबरोबर आलेले माझे सर्व सहकारी आणि मागच्या एक दीड महिन्यापूर्वी ज्यांनी उपोषण केलं होतं ते सगळे उपोषण करते उपस्थित मीडिया, तुम्ही सगळ्यांनी कामाचं कौतुकही केलं माझ्या आणि इथून मागचे तुमचे अनुभवही सांगितले. खरं तर त्या मागच्या चाळीस वर्षाच्या पापाचं भागीदार आमचे वडील आहेत की त्या काळात दोन पाच हजारावर एक तर पठार वाचवायचं, नाही तर ते सातेवाडी गट वाचवायचा माझ्या गटात. ही वस्तुस्थिती होती. अजितदादा पवारांनी त्यावेळेला स्पेशल केस म्हणून पिंपळगाव खांड बांधलं तरी अजून मुळा बारामाही झालेली नाही. मुळा जर बारामाही झाली असती तर कालचा गडी उपोषणाला बसला नसता. आजची परिस्थिती दुसरं आवर्तन सोडताना काय अडचण होणार आहे ते मला माहित आहे. एक मात्र नक्की की आपण पुण्यवान आहे, काही झालं ना झालं तरी त्या हरिश्चंद्रगडावर पाऊस पडतो, मुळा व्हायला सुरुवात होती, पहिल्या जून महिन्यातच धरणं भरून जातं, ते मात्र नक्की. पण अजूनही त्या नदीवरती एखादं लोअर आंबीत सारखं आंबीत सारखं धरण करता येते का, हा माझा प्रयत्न आहे. किंवा एक गोडबोले नावाचं गेट आहे, ते पिंपळगाव खांडवर बसवलं तर पंच्याहत्तर एम सी पीचं पाणी वाढतंय, जेणेकरून अडचणी तयार होणार नाही. पाण्याच्या दृष्टीनं फक्त प्रवरा स्वयंपूर्ण आहे, नाही तर आढळाही स्वयंपूर्ण नाही आणि मुळाही स्वयंपूर्ण नाही. उलट क्षेत्र वाढणार आहे.
ग्लोबल वॉर्मिंगमुळे हीट वाढणार आहे, तर त्या काळामध्ये पाण्याचा आपण योग्य वापर करायला पाहिजे. आता तरी तुमच्या वाट्यावर तर माझ्या पायऱ्या भिजवायला मी कधी लावल्या नाही तर पहिलं बोरबनमध्ये ऐकायला भेटायचं. आमच्याकडचे एक डॉक्टर होते, ते सांगायचे वेटरनरी, ते बोरबनचे लोक म्हणजे पिचडला जर मत नाही दिलं, पिचड निवडून नाही आलं तर पाणीच येणार नाही मला. म्हटलं असं काय, उलट त्याच्यापेक्षा चांगलं नियोजन आपण तीन वर्ष करतोय. यावर्षी एक महिना अगोदर पाऊस गेलाय तरी पण पाण्याचं नियोजन चांगलं होईल. आता राहिलं रस्त्यांचा प्रश्न. रस्त्याची कामं करत असताना आपल्या मतदारसंघाचा दोन भाग पडतात, एक आदिवासी भाग आणि एक बिगर आदिवासी भाग. आदिवासी भागामध्ये स्वतंत्र आदिवासींचं नऊ टक्के बजेट आहे, नऊ पॉईंट पस्तीस टक्क्याचं, त्यामुळे तिकडे निधी जास्त येतो, तो निधी आपल्याला खाली आणता येत नाही. आणि आपल्या वाट्याला जो निधी येतो तर तो पूर्णत्वानं वापरताना, पहिले का वापरत नव्हते, पहिले आदिवासींचाही निधी वापरत नव्हते, बिगर आदिवासींचा वापरत नव्हते. पण तुम्ही पाहत असाल इकडंच नाही तर अकोल्यातले रस्ते सुद्धा मी रुंदीकरणाचे केले. तुम्ही अकोल्याला पहिल्या संगमनेरहून अकोल्याला यायचं म्हणजे रस्त्याची अवस्था कशी होती तुम्हाला माहित आहे. तुमच्या इकडचा जो इकडल्यापेक्षा तुम्ही जर पिंपळदरीकडे गेलात तर सगळ्यात वाईट रस्ता असेल तो तो पिंपळदरीचा, तो केला तिथून पुढचा, पण इकडचा राहिलाय. आता या निमित्तानं तुमचा मी नानाशेठ भालकेंना म्हटलं होतं की आपल्याला जर पूर्ण रस्ता करायचा असेल तर मग पावणे चार मीटरचा आहे तसा करावा लागेल. पण नानाशेठचं मोठं मन दाखवलं, ते म्हणे आमच्याकडे रस्ता यावेळेला नाही आला, पण करायचा तर रुंदीकरणासह करायचा. ही तुमची भूमिका सगळ्यांची मला आवडली आणि म्हणून हा रस्ता आपण रुंदीकरणासह नेतोय. साडेपाच मीटरचा डांबरीकरण आणि दीड दीड मीटरच्या साईड पट्ट्या, म्हणजे जवळजवळ साडेपाच, साडेसात, साडेसात, साडेआठ, साडेआठ मीटरचा रुंद रस्ता होणार. यामध्ये तुम्ही सहकार्य करायचे आहे. जर कुणी शेतकरी आडवा आला तर मी पोलीस बंदोबस्त वापरतो, मी लय मताचं राजकारण करत नाही. तर त्यामुळं कृपा करून तुम्हाला पाया पडतो, रस्त्यामध्ये अडचण आणू नका. दुसरं, रस्ता झाल्यानंतर खंदू नका, तुम्हाला काय पाईप टाकायचे ते आधी टाकू, कारण नंतर एका रस्त्याला किती, एक किलोमीटरला एक कोटी दहा लक्ष रुपये लागणार आहेत. साडेपाच मीटरच्या रस्त्याला एक कोटी दहा लक्ष. आजपर्यंत मी रोख पन्नास लाखाच्या वर अमाऊंट पाहिलेली नाही. आता मी लोकांना सांगतो मी अठराशे कोट, पण ती जर थप्पी माझ्यापुढे घातली तर मला चक्कर येईल. तो निधी आहे सरकारचा, तो पोचवणं काम आहे. मी मीडिएटर आहे, तुम्ही निवडून दिलंय, सरकार दरबारी जातोय, आजी दादाकडून चावी घेतो, तिजोरी खोलतो, पैसा आणतो, लोकांना वाटतो. असंच आहे ना. कारण तुम्ही याच्या आधी पाहिले असेल, तुम्ही संगमनेरला साहेबांना विचारा, एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी, मी माझ्या अधिकाऱ्यांना विचारतो का रे एवढा निधी, ते म्हणते इथून मागे एवढा निधीच पाहिला नाही साहेब.
पाहत नाही ना, पाहत नाही.
आणि मला मी सांगतो का मी आदरणीय अजितदादांकडे शब्द टाकला आणि त्यांनी नाही म्हटलं, आतापर्यंत मला आठवत नाही. काल बोट्याचं ग्रामीण रुग्णालय होऊच शकत नव्हतं, कारण इथं तुमच्या पठारावरती दुसरं ग्रामीण रुग्णालय आहे.
इतक्या कमी अंतरावरती दुसरं ग्रामीण रुग्णालय होत नाही, पण स्पेशल केस म्हणून ग्रामीण रुग्णालय झालं. आता माझ्या पुढचा प्रश्न लगेच आलाय, तुम्हाला इथपासून बोरबनच्या पुढपर्यंत रस्ता निघल, पण पुढचा पण रस्ता रुंदीकरणासह झाला पाहिजे. दहा जूनला अधिवेशन आहे, सगळ्यात पहिले रस्ते तुमचं राहणार आहे. आणि तुम्हाला ते पण रस्ते सांगतो का मी सप्टेंबरमध्ये तिथून पुढचे पण रस्ते चालू होतील, शेवटपर्यंत तो पण रस्ता करून घेऊ. मुळ्याच्या पाण्याचा प्रश्न, खरं तर ते ढापे आणले ते गेले वाकून, काय त्याला कारणीभूत सरपंच, चोरीला गेले ढापे ना. नवीन ढापे आणले, ढाके टाकले, ते गेले वाकून. म्हटलं आता डोक्याला टेन्शन आलं. तेच ढापे जर आधी बसेल असते तर थोडंसं पाणी त्याच्यात असतं, लय कुटाळा झाला नसता. गेल्या वर्षी तर ते पाणी नव्हतं. तर आता त्या ढाप्यांची परत बीडकरला आपण बदलायला लावू, पुढच्या वर्षी तो प्रश्न तयार होणार नाही, कारण पाणी जीवन आहे. आणि त्यासाठी खरं तर आधी पाण्याची जी वरच्या ज्या साईड आहे, पिंपळगाव खानची साईड जी आहे ती गायकर साहेब, मधुकर पिचड त्या सगळ्या मंडळींनी पाहिजे. पण मुळेच्या वरच्या साईड आहेत त्या सगळ्या लहामटे गुरुजींनी पाहिजे. आणि तिकडलं आंबीचं धरण, त्याच्यानंतर कोथळा धरण, बलटण धरण, ही सगळी धरणं, पण ती छोटी छोटी धरणं आहे. म्हणजे मला वाटतं तो एकशे पंच्याण्णव एम सी टीचं फक्त आंबीत आहे, किती हे आपलं सातशे एम सी टीचं आहे. ते जर थोडंसं मोठं झालं असतं तर अजूनचा आपला पाण्याचा प्रश्न मिटला असता. आता काय जायकवाडीचा प्रश्न आहे तुम्हाला माहित आहे, तो बंब नावाचा आमदार आहे तो बसला आपल्या कोकणी जाऊन याचिका टाकून. त्यामुळं तुटीच्या खोऱ्यात आहे आपण, पण भविष्याच्या काळात कोकणात जाणारं पाणी वळवलं जाणार आहे. तो शासनाचा एक दिशादर्शक प्रकल्प आहे, तो झाला महत्वाकांक्षी प्रकल्प, तर आपण नवीन एखादा डॅम नक्की करू शकतो. त्यावेळेला मुळा बारामाही होईल. आता तिकडे उद्या माझ्या रस्त्याचं, काल येठेवाडीच्या रस्त्याला मी दिला, बाऊच्या पठारला रस्ता दिला, मगाशी ते कुरकुंडीचे गारोळे पठाराची मंडळी म्हणत होते, तो पण रस्ता मी मुख्यमंत्री सडक मध्ये आहे, तो तो कॉन्क्रीटचा होणार आहे. एका किलोमीटरला एक कोटी रुपये आहे. तर साधारणतः तो ऑगस्ट सप्टेंबर मध्ये काम चालू होईल. म्हणजे कुरकुंडी ते सांगडेवाडी, सांगडेवाडी तर तुमचं गारोळ पठार, असा सगळा रस्ता आहे. इथं तुमची त्या दारसोंडला तुम्हीच गेलेत का नाही अजून मला माहित नाही, गेलेत का?
हा.
त्या दारसोंडला मी अडीच कोटी रुपये दिलेत. तिथं त्या तिथून तो मला वाटतं त्या दऱ्यातून तुमची कळंजाईच्या मधून तो रस्ता येणार आहे. आता इथला मधला पण मुख्यमंत्री सडक मधून रस्ता चालू आहे. उद्या गुंजाळवाडी फाटा प्रश्न थोरात साहेब आणि माझा नाहीच आहे मुळात, म्हणजे ते माझ्या मतदारसंघात आमदार होऊ शकते, मी त्यांच्या मतदारसंघात. पण ते काय होतं की कार्यकर्त्यांमध्ये उत राहत विनाकारण त्या थोरात साहेबांमध्ये माझ्या संघ, आता त्यांच्या नऊ टर्म, मी आताशी पहिला टर्म, मला माहिती आहे ना मी कुठे आहे, कुठं तो जयद्र म्हणजे काय म्हणतात, कुठं तो इंद्राचा दरबार ऐरावत, कुठं ती आमची झोपडी. त्यामुळं स्पर्धेचा विषय नाही. मला फक्त माझं म्हणणं असं आहे की ज्या वेळेला मी आमदारकीतून बाहेर होईल ना, त्यावेळेस लोक म्हटले पाहिजे की याच्यासारखा आमदार होणार नाही किंवा याच्यासारखा आमदार झाला. काम करत राहायचं आणि कामाचं रेकॉर्ड उभं करायचं. काम काम दुसरं काही काय कुटाळ्या करायला कोणाला वेळ आहे. त्यामुळं कामाच्या स्वरूपानं आपण उभं राहूया. एक चांगली गोष्ट आहे, तुम्ही सगळेजण एकत्र येता, आंदोलनातही सगळेजण एकत्र होतं, असंच असलं पाहिजे. त्या बाबासाहेबांनी जी लोकशाही पाहिली ना, तर ती पक्षीय लोकशाही पाहिली नव्हती, ती व्यक्ती केंद्रित लोकशाही होती. काय प्रत्येक जो माणूस आहे त्याला न्याय देता येईल का, जो दुर्बल आहे त्याला सबल करता येईल का, ह्या दृष्टीतून आपण पुढे जाऊ. उद्या गुंजाळवाडीचा नारळ फोडणार आहे, तिथून तर डायरेक्ट याच्यापर्यंतचा रस्ता आहे तो जवळे बाळेश्वरपर्यंतचा तो रस्ता करतोय. तिथून पुढचा मुख्यमंत्री सडकला टाकलाय, तिकडे बाळेश्वरकडे वरती रस्ता अडीच कोटीचा दिलाय. आता ते काय होतं, काही जण फेसबुकवर लिहितात यांना आणलं, त्यांना आणलं, त्यांना आणलं, यांचं त्यांना होईना तर माझं कुठं सांभाळणार. अशी सगळी परिस्थिती. उद्या त्याचं पण उद्घाटन होणार आहे. वेळ असला तर या. माझी मी जास्त कार्यकर्त्यांना हौस राहते बरोबर फिरायची. माझा स्वभाव वेगळा आहे की कार्यकर्त्यांनी काम धंदे बुडून माझ्या मागे फिरू नये. घरी काम धंदे नसतील तर माझ्या मागे फिरावं. राजकारण हा धंदा करू नये. कार्यकर्त्यांनी निर्व्यसनी राहावं. कार्यकर्त्यांनी प्रपंचाकडे नीट लक्ष द्यावं, आपल्या मुलाबाळांकडे नीट लक्ष द्यावं, हे माझं धोरण आहे. त्यामुळं लय कार्यकर्ते म्हणून मी फिरत नाही. पोलीस बंदोबस्त सुद्धा घेतला नाही. त्याचं कारण आहे का सामान्यातला सामान्य माणूस माझ्यापर्यंत आला पाहिजे. तर तुम्ही घरी आलेत बरेच जण यातले, घरी आले की आमची मॅडम चहा द्यायला असते. तुम्हाला कुठे असं दिसणार आहे की या आमदाराच्या घरी असं चुकून वाटत. आणि मी जर बाकीच्या ठिकाणी गेलो मुंबई मुंबईला तर आमदार आला, आमदार लोकांना कळत नाही कुठून आमदार आला. तर माझ्याकडे पाहून आमदाराचा कुठला आविर्भाव माझ्यात नाही आणि असण्याचं काही कारण पण नाही. कारण माणसानं त्याच्या कामाला न्याय द्यावा आणि तो न्याय देण्याचा प्रयत्न आहे. ठेकेदार इथं आहेत, इंजिनियर इथं आहे. काम दोन दिवसात चालू झालं पाहिजे, कामाची गुणवत्ता भेटली पाहिजे, काम क्वालिटीचं झालं पाहिजे. डांबर पंधरा मेच्या आत सिलकोटसह पूर्ण झाला पाहिजे. त्याच्यानंतर साईड पट्ट्या जेव्हा टाकायचे तेव्हा टाका. आणि त्याला कॅटाईज असणार आहे, बाजून पट्ट्या असणार आहे, त्याला जसं तुमच्या हायवेला कॅटाईज आहे तसं असणार आहे. या सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्याशिवाय ठेकेदाराचं बिल निघणार नाही. परत एकदा तुम्ही सगळेजण जमला, एवढा वेळ वाट पाहिली, मनापासून तुमचा आभार मानतो.